नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational and market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आज आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे. आणि आपण मागच्या वर्षी पण दोन हजार बावीस तेवीसला पण या मंडीचे आपण अपडेट आपल्याला दिलेली आहे. आणि यावर्षी पण आपण दोन हजार पंचवीसचा हा वर्ष, यावर्षी पण आपण या मंडीची पूर्ण जोपर्यंत मंडी राहणार आहे तोपर्यंत आपण या मार्केटचे आपल्याला अपडेट देत राहणार आहे. जसे पण भाव उघडतात तसे आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिरचीचे भाव दाखवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जे आपण या चॅनलला आतापर्यंत सपोर्ट केला, सहकार्य केला त्याबद्दल मी धन्यवाद. यावर्षी पण आपण असंच याला सहकार्यात राहा सहकार्य करत राहणार मी अशी अपेक्षा करतो. तर मित्रांनो, चला आज जाणून घेऊया आजचे जे भाव आहे आपले का पिंपळगाव मिरची मार्केटमध्ये काय भाव सुरू आहे. तर मार्केट हा दोन वाजेपासूनच सुरू होतो. बाकीची जी जे मिरची आहे, ज्वेलरी, शिमला, पिकाडोर हे मालाची आवक लवकर सुरू होते. आणि जे महत्त्वाचं मार्केट आहे ते बारीक मिरची असते आपली जी फोर, त्या मार्केट उघडायला थोडंसं उशीर लागतो. चारच्या नंतर त्याचे भाव ओपन होतात, त्यामुळे हा आपला व्हिडिओ येण्याकरता थोडा उशीर झालेला आहे. मी दोन वाजेपासून इथं हजर आहे, पण जी फोरचे भाव सध्या ओपन झाले नव्हते, त्यामुळं या व्हिडिओ येण्याकरता थोडंसं उशीर झालेला आहे. तर मित्रांनो, सध्या जे भाव सुरू आहे आता आपल्या मिरचीचे, ते ज्वेलरी जी मिरची आहे सध्या चाललेली आहे ती आज साठ ते पासष्ट रुपये पिंपळगाव येथे घेण्यात येत आहे. आणि त्यानंतर आपली shimala mirchi, shimala mirchi हे अठ्ठेचाळीस ते पन्नास रुपये खरेदी होत आहे. आणि पिकाडोर मिरची मित्रांनो ही चाळीस ते पंचेचाळीस रुपये मिरची खरेदी होत आहे. आणि सध्या आता चार वाजून हा चार वाजून वीस मिनटं झालेले आहे. आता आपण व्हिडिओ बनवतोय. सध्या मार्केटमध्ये कुठं जी फोरचे जे भाव आहे ते कुठं पासष्ट रुपये घेतले जात आहे, कुठं अडुसष्ट सदुसष्ट रुपयापर्यंत घेतले जात आहे. तर जेमतेम साठ रुपयापासून आपण असे धरू शकतो, हे अडुसष्ट रुपयापर्यंत सध्या जी फोरचे भाव सुरू झालेले आहे. मालाच्या आवकनुसार थोडे एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण जाणवू शकते, याची शेतकरी मित्रांनी दक्षता घ्यावी. आणि मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करत राहा. चला, कारण आपल्याला दर दिवशी या मंडीचे अपडेट आता भेटत राहणार आहे. हा जोपर्यंत आपण आणि जेवढे पण व्ह्युअर्स असतील, जे पण या व्हिडिओला बघत असतील, प्रत्येकाने मित्रांनो लाईक करा. आपल्या लाईकमुळं या चॅनलचा उत्साह वाढतो, त्यामुळे मला पण इथं येऊन शूट करण्याकरता मला पण प्रोत्साहन भेटते. तर मित्रांनो, जी फोरचे जे भाव आहे आज ते पासष्ट रुपयापासून तर अडुसष्ट रुपयापर्यंत खरेदी करत आहे. काही ठिकाणी साठ रुपये पण, म्हणजे एक साधारणतः धरा तुम्ही साठ ते अडुसष्ट रुपये जी फोरचे भाव सुरू आहे. ज्वेलरीचे भाव साठ ते पासष्ट रुपये आणि शिमला अठ्ठेचाळीस ते पन्नास जी मालनुसार घेतली जाते, जशी क्वालिटी असेल तशी.
में एक आध बार नहीं आया ना, जब लगते ना फिर एक आध बार नहीं आना.
पिकाडोर साधारण चाळीस पंचेचाळीस रुपये पिकाडोरचे भाव सध्या सुरू आहे. तर मित्रांनो, असेच रोज अपडेट बघण्याकरता असेच रोज अपडेट बघण्याकरता या या, या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि डेली मित्रांनो पाहत राहा आणि इतर शेतकरी मित्रांना जे आहे त्यांना पण आपण शेअर करत चला मित्रांनो, जेणेकरून यालाचा फायदा प्रत्येक शेतकरी मित्राला होईल. आणि आपण असेच रोज दर दिवशी या मार्केटचे व्हिडिओ आपल्याला पाठवत राहणार आहे. तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो. उद्या पुन्हा भेटूया आपण एक नवीन भाव, एक नवीन दिवस. आणि अशी आशा करतो यावर्षी मिरचीचे जे भाव आहे हे साधारणतः चांगले टिकून राहावे, जेणेकरून शेतकरी जे हतबल झालेले शेतकरी आहे, कारण मिरची असा पीक आहे या पिकाला सगळ्यात जास्त खर्च पण लागतो आणि याच्या पाठीमागे भरपूर मेहनत आहे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत प्रत्येक मेहनत घ्यावी लागती. मज शेतमजुरापासून मार्केटमध्ये माल आणण्यापर्यंत भरपूर मेहनत आहे मित्रांनो. जेमतेम आपण अशी आशा करू यावर्षी मिरचीचे जे भाव आहे ते चांगले राहील. जेमतेम हे जे भाव आहे सध्या हे पण टिकले तर बरे आहे. तर चला अशी आशा करू मित्रांनो, पुन्हा उद्या भेटू आपण. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब.